नमस्कार. आता रागिणीची चोरी पकडली गेलेली असते म्हणून आता रागिणी घाबरलेली असते. रागिणीला वाटतं आता भूमी सगळ्यांसमोर, आकाशसमोर मला एक्सपोज करणार आणि परत आकाश मला घराच्या बाहेर काढणार, म्हणून रागिणी ही घराच्या बाहेर पडते आणि कुठेतरी लपून बसते. आणि घरात सगळ्यांना समजतं की रागिणी गायब झाली आहे, म्हणून सर्वजण शोधाशोध करतात आणि पोलीस कंप्लेंट करतात. आता आकाश आणि भूमी ACP गायकवाडांकडे येतात आणि त्यांना म्हणतात आत्याची मिसिंग कंप्लेंट नोंदवून घ्या. तेवढ्यात एक तिथे हवालदार येतो आणि तो म्हणतो एक डेड बॉडी आली आहे, ती रागिणी पटवर्धनशीच्या सारखीच मिळती जुळती आहे, जरा तुम्ही बघून घेता का? तेव्हा आकाश भूमी तिथे ओळख पटवायला येतात आणि त्यांना मोठा धक्काच बसलेला असतो. आकाश भूमी बघतात तर काय, पण ती रागिणी पटवर्धनची बॉडी नसते. आता इकडे पौर्णिमा घाबरलेली असते, ती म्हणते आता आईंचं पितळ उघडं पडणार म्हणून त्या आधीच बेपत्ता झाल्या आहेत, आता माझी सपोर्ट सिस्टीम गेली, मी एकटी काय करू? आता यशपाल म्हणत असतो या बाईने आता काय नवीन नाटकं चालू केली आहेत, ही बाई काय मरणार बिरणार नाही आणि ही बाई कुठेही गायब पण होणार नाही, नक्कीच हिने काहीतरी प्लॅनिंग केलं आहे, मला शोधून काढावं लागेल. तर आकाश भूमी घरात येतात. आकाश हा घरात येतो आणि भूमी बाहेरच फोनवर बोलत उभी असते आणि तिला स्टोअर रूममध्ये कसला तरी आवाज येतो, म्हणून भूमी स्टोअर रूममध्ये जाते आणि बघते तर काय, रागिणी छानपैकी आरामात झोपलेली असते. आता भूमीला रागिणीला स्टोअर रूममध्ये बघून मोठा धक्काच बसतो. रागिणीच्या हाताला भूमी पकडते आणि फरफटत घरात घेऊन येते आणि म्हणते आकाश आकाश, ही बघ रागिणी पटवर्धन, आत्या कुठे होत्या माहीत आहे? स्टोअर रूममध्ये छानपैकी ताणून दिलं होतं, छानपैकी मस्त आरामात झोपल्या होत्या आणि आपल्याला इथे सगळ्यांना काळजीत टाकलं होतं. तेव्हा लगेच आकाश म्हणतो आत्या काय गं असं वागताना तुला लाज नाही वाटली का? आम्ही किती घाबरलो होतो. तेव्हा रागिणी काहीच बोलत नाही. तेव्हा आजी म्हणते अगं रागिणी तुला कळतं की नाही, काय हे तुझं वागणं? अगं आम्ही पोलीस कंप्लेंटसुद्धा केली आहे तू मिसिंग झाल्याची. तेव्हा रागिणी काहीच न बोलता तिच्या रूममध्ये जाते. तेव्हा इकडे भूमी विचार करते नक्कीच यांच्या मनामध्ये काहीतरी चालू आहे. आता यशपाल रागिणीकडे येतो आणि म्हणतो काय चाललंय रागिणी तुझं हे? तुझी ही नाटकं मला समजत नाहीत असं समजू नकोस हा, तू या घरातल्या लोकांना मूर्ख बनवू शकतेस पण मला नाही, मी तुझ्या या नाटकांना बळी पडणार नाही, तू मला माझा तिसरा हप्ता द्यायचा आहे. तेव्हा रागिणी म्हणते अरे बाबा तू मूर्ख आहेस का? मुळात मी तुझ्यामुळेच घर सोडून गेले होते, अरे तुझ्यामुळेच गेले होते, कारण तू सारखा हप्ता हप्ता हप्ता, किती हप्ते देऊ मी, अरे कुठून आणू मी एवढे पैसे? पहिला हप्ता दिला, दुसरा दिला, आता मी नाही देऊ शकत हप्ते. यशपाल म्हणतो ठीक आहे, मग मी हा व्हिडिओ सगळ्यांना दाखवतो. यशपाल हा रागिणीची चांगलीच मजा घेत असतो आणि चांगलीच तिची जिरवतसुद्धा असतो. रागिणी कुणाला नाही, ती फक्त यशपालला घाबरत असते. जर या मूर्ख माणसाने माझा व्हिडिओ सगळ्यांना दाखवला तर ही लोकं मला खडी फोडायला पाठवणार हे नक्की, मला फाशीची शिक्षा होणार असा रागिणी विचार करत असते आणि त्याला म्हणते ठीक आहे मी बघते काहीतरी, पण सारखं सारखं असं माझ्या मागे लागू नकोस. आता इकडे भूमी विचार करते या रागिणीवर ना बारीक लक्ष ठेवलं पाहिजे, नक्कीच हिच्या मनामध्ये काहीतरी चालू आहे. तर आता रागिणीने भूमीने रागिणीला स्टोअर रूममधून परत एकदा घरात आणलेलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.